मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आदिशक्ती आदिमाया जगन्माता आई रेणुकेच्या चरणी साष्टांग प्रणाम करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. Suvasini Creative Group Nanded तर्फे मी सौ अंजली दीक्षित आपणा सर्वांचे या कार्यक्रमात शब्दसुमनांनी स्वागत करते. आज आपण आजच्या या कार्यक्रमात आम्ही गायन, वादन आणि नृत्य या तीनही कला प्रकारांचे सादरीकरण करणार आहोत. तरी आपण शांतपणे त्याचा आस्वाद घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे. सुरुवातीला कार्यक्रमात चिरंजीव भार्गव देशमुख या युवा कलाकाराचं तबलावादन आपण ऐकणार आहोत. भार्गव हा नांदेडचे प्रसिद्ध तबलावादक डॉक्टर जगदीश देशमुख यांचा मुलगा आहे. भार्गवचं प्रारंभिक शिक्षण डॉक्टर जगदीश देशमुख आणि प्रशांत गाजरे.